The excellence, quality education, science-based activities, play-based games, and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent-teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
गेल्या पंचवीस दिवसांपासून बेपत्ता असलेल्या माजी सरपंचाचा कुजलेला मृतदेह काल रात्री उशिरा आढळून आल्याने लोणार तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. काही ग्रामस्थांनी हा खून असल्याचा संशय व्यक्त केल्याने पोलिसांनी तपासाला गती दिली. लोणार तहसीलमध्ये काल दहा जून रोजी खळबळजनक बातमी समोर आली. माजी सरपंच अशोक आबाजी सोनोने, वयवर्ष साठ, राहणार वाढव, लोणार असं मृतकाचं नाव आहे. त्यांचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत लोणार शहरातील हिरडाव रोडवर आढळला. अशोक सोनोने हे वाढव गावचे माजी सरपंच होते आणि चौदा मे पासून बेपत्ता होते. लोणार पोलीस ठाण्यात अशोक सोनोने यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. काल संध्याकाळी शहरातील हिरडाव रोडवर त्यांचा कुजलेला आणि दुर्गंधीयुक्त मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच लोणार पोलीस घटनास्थळी पोहोचले. सूत्रांनी सांगितले की मृतदेह अतिशय कुजलेल्या अवस्थेत होता. पोलिसांनी या प्रकरणाचा विविध दृष्टिकोनातून तपास सुरू केला आहे. काही लोकांना हा खून असल्याचा संशय असल्याने पोलिसांनी तपास अधिक तीव्र केला आहे.